दक्ष जो आत्तापर्यंत शांतपणे सगळं पाहत होता तो म्हणतो, चला आता निघूया. नाही थांब, आता तुझी पाळी आहे, दिव्या उत्साहाने म्हणते. हे ऐकून दक्ष आधी त्या बाईकडे बघतो, मग कार्ड्सकडे आणि शेवटी एक कार्ड उचलतो. हे पाहून दिव्या विचारते, तू तुझ्यासाठी काय निवडलंस? बरबादी. त्याने हे इतकं हळू बोललं की दिव्याला ऐकू आलं नाही, पण त्या बाईने ऐकलं होतं. दक्ष लगेच दिव्याचा हात पकडून म्हणतो, चल आता उशीर होतोय. अरे पण कार्डात काय आलं हे तरी जाणून घे ना. सिया, मी हे सगळं मानत नाही आणि तसंच तू तुझं भविष्य तर जाणून घेतलंयस ना, मग आता चल. तो तिचं बोलणं मध्येच तोडून म्हणाला. हे ऐकून दिव्या नाराज चेहऱ्याने तिथून निघून जाते. ते दोघं गेल्यावर ती बाई दक्षने उचललेलं ते कार्ड उचलते आणि म्हणते, तू बरोबर म्हणालास. आणि तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हसू उमटलं होतं. दिव्या आणि दक्ष घरी परतले होते. तेवढ्यात दक्षला एक कॉल येतो. तो कॉल उचलतो आणि जसजसा समोरच्याचं बोलणं ऐकतो त्याच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स एकदम बदलत जातात. दिव्या त्याच्याकडे शांतपणे पाहत असते. तिच्या चेहऱ्यावर काही भाव नव्हते. दक्ष एकदा तिच्याकडे पाहतो आणि निघण्याचा इशारा करत तिथून निघून जातो. दक्ष गेल्यावर अचानक दिव्याच्या समोर शिवन्या येऊन उभी राहते. तिला पाहून दिव्या भुवया उंचावत म्हणते, असं वाटतंय की तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. मी तुझा तिरस्कार करते सिया. कमॉन सासूबाई, काहीतरी नवीन बोला. हे तर मला आधीपासूनच माहिती आहे. ओह, आणि लवकरच मी तुमच्याकडून सगळं हिसकावून घेईन. आणि सगळं म्हणजे काय हे तर तुम्ही समजूनच घेतलं असेल. हे ऐकून शिवन्या चिडून तिथून निघून जाते. दक्ष मीटिंग रूममध्ये बसलेला असतो. सगळे बोर्ड मेंबर्स तिथंच उपस्थित असतात. त्यांच्यापैकी एक वृद्ध गृहस्थ म्हणतो, मिस्टर सिंघानिया, असं चालू राहिलं तर आपण संपून जाऊ. मला तर असं वाटतंय की कंपनी बुडणारच आहे. आपण कुठलेच राहणार नाही. मलाच समजत नाही की हे सगळं झालं तरी कसं. सगळ्यांचं बोलणं ऐकून दक्ष संतापून ओरडतो, शटअप. मी इथे तुमची बडबड ऐकायला नाही आलोय. आणि अशा प्रकारे बोलताय जणू तुमच्या बापदाद्यांनी ही कंपनी वारशात सोडून दिली आहे. ही कंपनी माझी आहे, मी तिला उभं केलंय, म्हणूनच यावेळेस या सगळ्यांपेक्षा जास्त काळजी मला आहे या कंपनीची. आणि तुम्ही इथे पोपटासारखं बोलून काही थांबणार आहे का? असं बोलून तो तिथून उठतो आणि रूममधून निघून जातो. त्याच्या मागे संपूर्ण रूम एकदम शांत होते. ही खरी गोष्ट होती. ही पूर्ण कंपनी केवळ दक्षच्या मेहनतीवर उभी होती. कोणी कल्पनाही करू शकत नव्हतं की त्याने एकट्याने हे सगळं उभं केलंय. पण आज त्याच कंपनीवर फ्रॉडचा ठपका लागलेला होता. सगळीकडे फक्त सिंघानिया कंपनीच्या बातम्या झळकत होत्या. ती काही छोटी कंपनी नव्हती आणि तिच्यावर लागलेले आरोपही लहान नव्हते. त्यांच्या एका चुकीने संपूर्ण कंपनी बुडण्याच्या मार्गावर आली होती. सगळे शेअर होल्डर्स आपले शेअर्स परत घेण्याच्या तयारीत होते. दक्ष टेरेसवर उभा होता. त्याचं डोकं आकाशाकडे होतं आणि डोळे बंद. अचानक तो डोळे उघडतो. डोळे पूर्णपणे लाल झालेले होते. तो दोन्ही हात पसरतो आणि आकाशाकडे बघत म्हणतो, माझं आयुष्य उद्ध्वस्त केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुढच्या सकाळी दिव्या डायनिंग टेबलवर बसलेली होती आणि तिच्यासमोर शिवन्या देखील बसून नाश्ता करत होती. दिव्या काहीही न खाता शांतपणे बसलेली होती. तेव्हाच ती म्हणाली, तसं सासूबाई, काल रात्री तुम्ही जेवलात ना? शिवन्या फार काही विचार न करता म्हणाली, हो. का? नाही म्हणजे जंगलीसारखं फक्त खातच होतात म्हणून विचारलं. दिव्याचं बोलणं मध्येच तोडत शिवन्या चिडून म्हणाली, तुझी जीभ काहीतरी जास्तच चालते बाई. विसरू नकोस की तू माझ्या घरात आहेस आणि सध्या तरी तुला वाचवायला दक्ष इथे नाही. हे ऐकून दिव्या मोठ्याने हसायला लागते. शिवन्याला काहीच कळत नाही की दिव्याने असं काय बोललं की तिला इतकं हसू का आलं. दिव्या हसणं थोडं आटोक्यात आणत म्हणाली, सासूबाई, तुम्ही फार भारी विनोद करता, पण कोण म्हणाला तुम्हाला की मला तुमच्यापासून वाचवण्यासाठी दक्षची गरज आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तुमच्यापासून वाचण्याची गरजच का असावी? हे ऐकताच शिवन्या संतापून तिचा गळा पकडायला पुढे येते. दिव्या काहीतरी करणारच होती पण अचानक थांबते आणि शिवन्या तिचा गळा घट्ट पकडते, इतका की दिव्याला श्वास घेणंही कठीण होऊ लागतं. तेवढ्यात एक रौद्र आणि भारदस्त आवाज येतो, हे काय चाललं इथे? दक्ष नुकताच घरी परतला होता आणि समोरचं दृश्य पाहून शांत पण थेट स्वरात बोलतो. त्याचा आवाज ऐकून शिवन्याची पकड सैल होते. ह्याचा फायदा घेऊन दिव्या स्वतःला मोकळं करून थेट दक्षकडे धावते आणि जवळजवळ रडत म्हणते, दक्ष, बरं झालं तू आला, नाहीतर तुझ्या आईने आज माझा जीव घेतलाच असता. हे ऐकून शिवन्या म्हणते, तो मी अजूनही घेऊ शकते. असं म्हणून ती पुढे येते. तेवढ्यात दक्ष तिचा हात पकडतो. हे पाहून शिवन्या चिडून म्हणते, दक्ष, हे काय चाललंय? असं वागतोस तू? आई, आपण बोलून घेतलं होतं ना, मग हे सगळं कशासाठी? हिला विचार, हिनेच मला जनावर म्हटलं. हे ऐकताच दिव्या रडत म्हणाली, मॉम, तुम्ही खोटं का बोलताय? तुम्हीच तर म्हणालात की मी जनावरांसारखी खात आहे आणि जेव्हा मी त्याला नकार दिला तेव्हा तुम्ही माझा गळा पकडला, हे म्हणत की आता मला वाचवायला कोणी इथे नाही. हे ऐकून शिवन्याचं तोंड उघडंच राहतं. तिला कधी वाटलंच नव्हतं की ही मुलगी अशी काही करत जाईल. शिवन्या काही बोलायला तोंड उघडतेच पण त्याआधीच दक्ष म्हणतो, मी सध्या काही ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आहे. मी माझ्या खोलीत जातोय. आधीच खूप वर्कलोड आहे. आपण नंतर यावर बोलू. शिवन्या आश्चर्याने दक्षकडे पाहत राहते. इतक्या वर्षांमध्ये ही पहिलीच वेळ होती जेव्हा दक्ष तिच्याशी अशा स्वरात बोलला, नाहीतर तो तिला देवासारखं पूजा करत असे. पण आज असं काय झालं? त्याच वेळी दिव्या ओठांवर हसू घेऊन शिवन्याकडे पाहत दक्षच्या मागे जाते. दक्ष आपल्या खोलीत येऊन अंथरुणावर आडवा पडतो. त्याचे डोळे बंद होते पण मन शांत नव्हते. तेव्हाच दिव्या त्याच्याजवळ येऊन त्याच्याकडे पाहत मनात म्हणते, आज ख्रिसमस आहे, सासूबाईंना गिफ्ट मिळालं आणि तुला तर आधीच ॲडव्हान्समध्ये देऊन टाकलं. असा विचार करत ती त्याच्याजवळ बसत म्हणाली, तुझी तब्येत ठीक आहे ना? रात्रभर घरीही आला नाहीस. दक्ष डोळे बंद ठेवतच म्हणतो, हम्म ठीक आहे. इकडे रायचंद मेन्शनमध्ये सिया आणि बाकी सगळे डायनिंग एरियामध्ये बसले होते. रिवांश वगळता तो शुभच्या घरी गेला होता. तेवढा डोरबेल वाजते आणि सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं. एक म्हातारी नोकराणी दार उघडायला जाते, पण क्रियांशी तिला थांबवत म्हणते, तुम्ही राहू द्या, मी बघते. ती दार उघडायला जाते. जसं ती दार उघडते तिला दारात एक रेड रोजेसचा बुके दिसतो, जो एक माणूस हातात घेऊन उभा असतो. त्याला पाहून सिया विचारते, हे कोणासाठी आहे? जी तुमच्यासाठी. माझ्यासाठी? कुणी पाठवलं आहे? मला माहीत नाही. ओके, असं म्हणत ती त्याच्याकडून रेड रोजेसचा बुके घेते आणि thank you म्हणत दरवाजा बंद करते. सगळ्यांनी काहीच बोललं नाही, पण शीना आणि तारा अशा नव्हत्या की शांत बसतील. शीना लगेच म्हणाली, कोण आहे आणि हे कोणी दिलं? आज ख्रिसमस आहे काकू, तर अशा गिफ्ट्स येणं साहजिक आहे. आम्हाला तर कधी असले गिफ्ट्स आले नाहीत. सियाचं उत्तर ऐकून तारा म्हणाली. त्यावर सिया हसून म्हणाली, आणतील तरी कसे? तुमचं वागणं बघून मुली तुमच्यापासून दूरच राहतात, त्यांच्या नवऱ्यांवर नजर टाकू नये म्हणून. यू माझ्या वाटेतून सरका, मला माझ्या रूममध्ये जायचं आहे. यावेळी पुन्हा शीना म्हणाली, खूपच घाई आहे खोलीत जाण्याची. हे ऐकून सिया रागाने डोळे बंद करते आणि मग उघडून म्हणते, तुम्हाला माझ्या रूममध्ये राहायचं आहे का काकू? एक काम करूया, रिवांशला सांगते एक अजून बेड ॲडजस्ट करायला, मग तुम्हीही फिट होऊन जाल. किंवा माझा आणि रिवांशचा बेड मोठाच आहे, तुम्ही आमच्यासोबतही झोपू शकता. हे ऐकून तारा रागाने म्हणाली, हा काय उद्धटपणा आहे? तेवढ्या तिचा आवाज ऐकून आजी आणि बाकी सगळे तिथे येतात. ताराच्या उत्तरावर क्रियांशी म्हणजेच सियाही तेवढ्याच रागाने म्हणाली, हा उद्धटपणा नाही आहे. मी जेव्हापासून या घरात आले आहे, काकूला माझ्या बेडरूममध्ये मी गेले की काहीतरी प्रॉब्लेम असतो. जेव्हा बघावं तेव्हा म्हणतात, का जात आहेस, काय घाई आहे, तू रूममध्ये नाही जाऊ शकत, शेवटी प्रॉब्लेम काय आहे? हे ऐकून आजी रागाने जाऊन शीनाला एक थप्पड लगावते. हे बघून सगळ्यांना खूप समाधान वाटतं, तारा सोडून. शीना रागाने म्हणाली, आजी तुम्ही मला थप्पड मारली, ती या कालच्या आलेल्या मुलीमुळे? हो मारली, आणि ही थप्पड मला खूप आधीच मारायला हवी होती माझ्या मुलाला, जो रायचंद कुटुंबात तुझ्यासारखी सून घेऊन आला. त्याला गमावण्याच्या भीतीने मी आजवर शांत राहिले, पण याचा अर्थ असा नाही की मी काही करू शकत नाही. हे विसरू नकोस, या घरात आजही प्रत्येक निर्णय मीच घेते. आणि क्रियांशीने काय चुकीचं बोलली? आपण सगळे पाहतोय की ती जेव्हापासून या घरात आली आहे तू तिच्यासाठी सतत काही ना काही अडचण निर्माण करतच आली आहेस. मला छान माहिती आहे यामागचं खरं कारण काय आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत मी जिवंत आहे तू जे काही करायचं ठरवलं आहेस ते मी कधीच होऊ देणार नाही. त्यामुळे ते सगळं विसरून जा. हे ऐकून शीना रडत रडत म्हणाली, मी तुम्हाला या घराचा वारस नाही देऊ शकले म्हणूनच तुम्ही माझ्याशी अशी वागणूक करत आला आहात ना? हीच गोष्ट आहे ना? मला दुःख आहे की तू मला समजू शकली नाहीस. तू एक स्वार्थी स्त्री आहेस आणि म्हणूनच देवाने तुला मूल दिले नाही. हे ऐकताच तारा म्हणाली, आजी तुम्ही काहीतरी जास्तच बोलत आहात. मी जे काही बोलले ते खरं बोलले. आणि हो, दुसऱ्यांना शिस्त शिकवायची आहे ना मिस तारा, तर आधी स्वतः मोठ्यांशी बोलायचे शिष्टाचार शिकून घे. मी कित्येकदा पाहिलंय तुम्ही माझ्या मोठ्या सुनेला बोलण्याची शिस्त शिकवत असते, पण स्वतःचं बोलणं कधी ऐकलंय का? आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही या घरात पाहुणे आहात तर तसंच राहा, त्यामुळेच आम्हाला समाधान वाटेल. आणि मला वाटतं तुला इथे यायला बऱ्यापैकी दिवस झालेत, तर आता तू तुझ्या घरी परत गेलीस तर बरं होईल. मी रिवांशला सांगते, तो तुमचं तिकीट काढून देईल. असं म्हणत त्या तिथून निघून जातात. ताराला हे ऐकून धक्का बसतो आणि ती रागाने म्हणते, गरज नाही आहे, मी स्वतःच निघून जाईल आज रात्रीच. हे ऐकताच वाणी हसत म्हणाली, छानच आहे, मग तर उत्तमच. शीना अजूनही तिथेच रडत बसली होती, पण सियाला तिच्यावर जराही दया आली नाही. ती शांतपणे आपल्या खोलीत निघून गेली. ती खोलीत गेल्यावर तिने तो गुलाबांचा बुके पाहिला. त्या बुकेत एक नोट लिहिली होती, कॉंग्रॅच्युलेशन्स अँड मेरी क्रिसमस. हे वाचून सिया हसली. तिला लगेच समजलं हा मेसेज कुणाचा आहे. ती हलक्या आवाजात पुटपुटली, thank you Divya. Singhania मेन्शनमध्ये इकडे तोडफोड चालू होती. शिवन्या रागाने वेडी झाली होती. तेवढ्यात तिच्या फोनवर एक व्हिडिओ कॉल आला. कॉल उचलताच तिकडून आवाज आला, कशी आहेस? त्यावर ती म्हणाली, कशी आहेस? माय फूट. मी त्या दक्षला ठार मारीन. त्याची हिंमतच कशी झाली माझ्याविरुद्ध बोलायची? हं, हे काय बोलतेस तू? तो तुझा मुलगा आहे. कसला मुलगा? कोणीही नाही, तो माझा मुलगा नाही. व्हिडिओ कॉलच्या दुसऱ्या बाजूला बसलेली व्यक्ती म्हणाली, हे काय बोललीस तू? तुझी औषधं घेतलीस का? आणि जरा हळू बोल, कुणी ऐकेल. तर ऐकू दे ना, त्यामुळे सत्य बदलणार थोडंच आहे. आणि सत्य हेच आहे की दक्ष माझा मुलगा नाही, मी त्याच्यावर तिरस्कार करते. ती एकदम वेड्यासारखी बोलत होती आणि स्वतःचे केस ओढत होती. शिवन्या, भानावर ये, विसरू नकोस तो कोण आहे. कोण आहे म्हणे? त्याला मी घडवलं आहे आणि जर मी त्याला घडवू शकते तर संपवूही शकते. तो माझ्या हातातली बाहुली आहे आणि जर आता तो माझ्या हातातून सुटू लागलाय तर त्याला संपवणंच योग्य ठरेल.
त्या खोलीबाहेर उभी असलेली दिव्या हे सगळं ऐकून हादरते. ती लगेच तिथून निघून आपल्या खोलीत जाते. खोलीत गेल्यावर तिचं लक्ष समोर बेडवर झोपलेल्या दक्षकडे जातं. त्याला पाहून ती मनातच म्हणते, कळत नाही तुझ्यावर राग करू की तुझ्यावर दया. जिला आईसारखं पूजत आलास तीच आई तर तुझं प्राण घ्यायच्या तयारीत आहे. आणि आता सर्वात मोठा प्रश्न, जर तू शीना सिंघानियाचा मुलगा नाहीस तर मग कोणाचा आहेस? तुझे खरे आईवडील कोण आहेत आणि कुठे आहेत? ती विचारांत गुंतलेली असते तेव्हाच दक्षच्या आवाजाने तिची तंत्री तुटते. काय विचार करतेस? आणि तू तर पाणी आणायला गेली होतीस ना, मग रिकाम्या हाताने का आलीस? दक्षचं बोलणं ऐकून दिव्या विचार करू लागली की तिने ते सगळं त्याला सांगावं का नाही. पण सांगून टाकल्याने याची काही खात्री नव्हती की दक्ष तिचं ऐकेल. त्याच्यासाठी त्याची आई सगळ्यात महत्त्वाची होती. तरीही ती एकदा स्वतःला आजमावून पाहू इच्छित होती. गेले होते पाणी आणायला, पण आणू शकले नाही. आता याचा काय अर्थ? दक्ष जो अजून डोळे बंद करून झोपलेला होता, अचानक डोळे उघडतो आणि दिव्याकडे पाहू लागतो. दक्ष, मी तुझ्याशी एक गोष्ट विचारू का? हां. तुझे डॅड कुठे आहेत? तू कधीच सांगितलं नाहीस. हे ऐकताच दक्षच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. अचानक हा प्रश्न का विचारलास? नाही, असं काही नाही, असंच. म्हणजे काय? मी पाणी घेण्यासाठीच जात होते तेव्हा मी ऐकलं. काय ऐकलंस तू? की तुझी मॉम रागात तुला बोलत होती की जर तुझे डॅड असते तर तू त्यांच्याशी असं वागला नसता. हे ऐकताच दक्षच्या भुवया एकदम आकुंचन घेतात. तो थोडा विचार करून शांतपणे म्हणतो, तुला माहिती आहे का, तू काही चांगलं खोटं बोलू शकत नाहीस. इतकं म्हणताच तो उठतो आणि तिच्या दोन्ही हातांनी तिचे खांदे पकडून तिला भिंतीला टेकवतो. तर चांगलं होईल की तू सांगून टाक, कारण त्याशिवाय तुला इथून जाऊ देणार नाही. दिव्याचा श्वास थांबलेला होता. ती दक्षकडे पाहत म्हणाली, शिवन्या सिंघानिया ही तुझी आई नाही. हे ऐकताच दक्ष तिला सोडतो आणि रागाने ओरडतो, तू शुद्धीत आहेस का? काय बोलते आहेस तू? दक्ष, शटअप. पण आजपासून असं नीच बोलणं तोंडातून सुद्धा काढायचं नाही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. हे पाहून दिव्या थोडी काळजीत पडते. देवा, मी कुठली मोठी चूक तर केली नाही ना? मला काहीच बोलायचं नव्हतं त्याला. अगं दिव्या, तू एवढी मोठी चूक कशी करू शकलीस? दरम्यान रायचंद मेन्शनमधून तारा निघून गेली होती आणि शीना देखील तिच्यासोबत गेली होती. सगळेजण ब्रेकफास्ट करत होते. तेवढ्यात रिवांशला फोन येतो. फोन उचलून तो जसा दुसऱ्या बाजूचं ऐकतो त्यांचे चेहरे विचित्र होतात आणि तो गोंधळून विचारतो, तुम्ही काय बोलत आहात? ते दोघं तर दोन दिवसांपूर्वीच निघून गेले ना? रिवांशचं बोलणं ऐकून सगळेजण खाणं बंद करतात आणि त्याच्याकडे पाहू लागतात. रिवांश काही वेळ फोनवर बोलतो आणि कॉल कट करतो. कॉल कट करताच वाणी विचारते, काय झालं आहे? आजी, काकू आणि तारा अजून घरी पोहोचल्यात नाहीत. काय? पण त्यांना जाऊन तर दोन दिवस झालेत ना? मलाही तेच आश्चर्य वाटतंय. तुम्ही काळजी करू नका, मी काहीतरी करतो.
रात्रीची वेळ. एका बंद खोलीत जिथे भरपूर अंधार होता, दोन बायका जमिनीवर बसलेल्या होत्या. त्यांच्या हातापायांना दोऱ्या बांधलेल्या होत्या. त्यांची हालचाल पाहून सहज अंदाज येत होता की त्यांना दोन दिवसांपासून काही खायला मिळालं नव्हतं. त्या दोघी म्हणजेच तारा आणि शीना होत्या. त्या अर्धवट बेशुद्ध अवस्थेत होत्या. तेवढ्यात खोलीचं दार उघडतं आणि एक व्यक्ती आत येतो. त्याने एक काळी हुडी घातलेली होती आणि काळी जीन्स. अंधारामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. तारा त्याला पाहून म्हणाली, तू कोण आहेस? प्लीज आम्हाला सोडून दे. माझे डॅड तुला हवे तेवढे पैसे देतील. हे ऐकून तो व्यक्ती थोडं पुढे येतो आणि आपली हुडी काढतो आणि म्हणतो, आणि तुला कोणी सांगितलं की मला पैसे हवेत? हा ओळखीचा आवाज ऐकून तारा आणि शीना आश्चर्यचकित होऊन समोर उभ्या सियाकडे पाहू लागतात. क्रियांशी, तू? शीना म्हणते. हे ऐकून तारा रागाने ओरडते, तुझी एवढी हिंमत की तू मला किडनॅप करशील? हे ऐकून सिया रागाने तिच्या गालावर एक जोरदार थप्पड लगावते. आणि तुझी एवढी हिंमत की तू माझ्याशी असं बोलशील? सियाचं हे रूप पाहून त्या दोघे हादरून जातात. त्यांना विश्वासच बसत नव्हता की गोंडस आणि शांत स्वभावाची क्रियांशी इतकी बेधडक होऊ शकते. तारा पुन्हा रागाने म्हणते, वाटतंय तू विसरली आहेस की मी तुझ्यासोबत काय केलं होतं. हे ऐकताच सिया हसत म्हणते, ठीक आहे, आठवण करून दे मग. सांग काय केलं होतं? तोंड उघड, मला पण कळू दे की काय एवढं केलं होतं तुम्ही क्रियांशी राठोडसोबत. हे ऐकताच शीना सियाकडे संशयाने पाहू लागते आणि ती तीव्र नजरेने विचारते, तू कोण आहेस? क्रियांशीचं हे एकदम बदललेलं रूप पाहून तिला आता शंका यायला लागते. ती पुन्हा विचारते, कोण आहेस तू? मी कोण आहे हे तुझं काम नाही. तुम्ही सांगाच की काय केलं होतं तुम्ही दोघींनी क्रियांशी सोबत. हे ऐकून तारा काहीतरी बोलायला जाते, पण शीना तिला डोळ्यांनी इशारा करून थांबवते. हे पाहून सिया रागाने ओरडते, जर तुमच्या दोघींनी तोंड उघडलं नाही ना तर शपथ घेऊन सांगते, इथेच जिवंत गाडून टाकीन. कोणीही शोधू शकणार नाही तुम्हाला. काही केलं नव्हतं, फक्त तिला मारायला लावलं होतं, तारा म्हणते. हे ऐकून सिया म्हणते, असं फक्त एवढंच? टॉर्चर केलं होतं तिला? मी इच्छित होते की ती रिवांशला सोडून जाईल, इतकं की तिच्यावर बलात्कार करायला लावला. हे ऐकून तारा रागाने म्हणते, हद्दीत राहा मुली, मी असं काही केलं नाही. हद्द तर तू पार केली आहेस तारा. आता तू पहा मी तुझ्यासोबत काय करते. काय करशील तू? हां रिवांश? माझ्या मते त्याला हे ऐकून थोडंसुद्धा बरं वाटणार नाही की तू क्रियांशी सोबत काय केलं होतं. सियाचं बोलणं ऐकून तारा जोरजोराने हसायला लागते आणि हसता हसता म्हणते, यासाठी तुला तुझी ओळख खरी सांगावी लागेल ना डिअर. सांग तू कोण आहेस आणि तुला आमच्याकडून काय हवं आहे? शीना गंभीर चेहऱ्याने विचारते.
तुमच्याकडे असं काहीच नाही जे तुम्ही मला देऊ शकता. सियाचं हे उत्तर ऐकून त्या दोघी रागाने तिच्याकडे रोखून पाहू लागतात. तेवढ्यात सिया पुढे म्हणते, बाय the way, तुम्ही जर सांगायचं टाळत असाल तर काही हरकत नाही, कारण मला आधीच सगळं माहिती आहे. असं म्हणत ती आपल्या मागे उभ्या असलेल्या एका माणसाला इशारा करते. तो इशारा समजून तो तिथून निघून जातो आणि थोड्या वेळाने एका माणसाला घेऊन परत येतो. त्या माणसाचे हात बांधलेले असतात आणि चेहऱ्यावर बऱ्याच जखमा असतात. सिया पुढे म्हणते, आता काही आठवलं का my dear छोटी सासूबाई? तो माणूस पाहून तारा आणि शीना शॉक होतात. त्यांच्या चेहऱ्यावर घाम फुटतो. हे पाहून सिया डेव्हिलसारखी हसते आणि म्हणते, आता आठवलं ना? इकडे दक्ष ऑफिसमधून घरी जात असतो. ड्राईव्ह करताना त्याला जाणवतं की कोणीतरी त्याचा पाठलाग करतंय. तो वारंवार मिररमध्ये पाहतो. तो लगेचच गाडीची स्पीड वाढवतो. मग मागची गाडीही त्याच्या मागेच वेगात येते. तेवढ्यात दक्ष आपला फोन उचलतो आणि काहीतरी टाईप करतो आणि पुन्हा ड्रायव्हिंगकडे लक्ष देतो. सुमारे तीस मिनिटं तो त्या माणसांना चकवतो आणि अचानक एका सुनसान ठिकाणी गाडी थांबवतो. हातात गन घेऊन तो बाहेर येतो. हे पाहून मागच्या गाडीतले दोन माणसंही बंदुका घेऊन बाहेर येतात. ते हसत म्हणतात, आत्ता अडकलास तू, बंदूक खाली टाक. हे ऐकून दक्ष एक तिरकी स्माईल करतो आणि त्याचवेळी त्या दोघांना गोळी लागल्याचा आवाज येतो. त्यातील एक जण खाली कोसळतो. हे पाहून दुसरा माणूस घाबरतो. तेव्हा दक्ष त्याच्या मागे पाहत म्हणतो, लोकांचा मृत्यू किंवा तर त्यांच्या समोर उभा असतो किंवा मागे, पण तुझ्यासाठी तर दोन्हीकडेच आहे. तेवढ्यात रिवांश हातात गन घेऊन अंधारातून बाहेर येतो आणि दक्षकडे पाहून विचारतो, यांचं काय करायचं? हे ऐकून दक्ष खतरनाक चेहऱ्याने त्या माणसाला विचारतो, कोणी पाठवलं तुला? तो माणूस घाबरत म्हणतो, मला माहीत नाही. असं? मग मर. रिवांश कंटाळलेल्या आवाजात म्हणतो, काय? तू आमच्या काही उपयोगाचाही नाही, मग जिवंत राहून काय करशील? असं म्हणत दक्ष त्याच्या डोक्यावर गन ठेवतो. हे पाहून त्या माणसाच्या अंगाला घाम फुटतो. दक्ष ट्रिगरवर बोट ठेवतो तेव्हा तो माणूस घाबरत म्हणतो, शिवन्या सिंघानियाने. हे ऐकून दक्षचा चेहरा कठोर होतो आणि जो रिवांश एकदम कंटाळलेला वाटत होता त्याचे एक्सप्रेशन्स अचानक बदलतात. हे काय बडबडतोयस तू? दक्ष दात खोचत म्हणाला, मी खरं बोलतोय. तुम्हाला विश्वास नसेल तर मी प्रूफ पण देऊ शकतो, पण प्लीज मला जाऊ द्या. हे ऐकून दक्ष आणि रिवांश एकमेकांकडे पाहतात आणि त्या माणसाकडे वळतात. पण त्याच्या काही बोलण्याआधीच त्याचा फोन वाजू लागतो. हे पाहून दक्ष त्याच्याकडून फोन हिसकावून घेतो आणि कॉलर I D पाहून हैराण होतो. तो नंबर त्याला खूपच ओळखीचा असतो. तो कॉल रिसीव्ह करतो आणि तिकडून आवाज येतो, तो मेलाय का नाही? मला लवकरात लवकर गुड न्यूज हवी आहे. आणि हो, मला त्याचा व्हिडिओ पण पाहिजे. त्याला मारल्यावरच तुझ्या पैशांचा व्यवहार होईल. हे ऐकून दक्ष कॉल कट करतो आणि त्या माणसावर बंदूक चालवतो. बंदुकीतल्या सगळ्या गोळ्या त्याच्यावर चालवतो. त्यावेळी दक्षच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. रिवांश त्याच्याकडे कटाक्ष टाकतो आणि म्हणतो, आपण शत्रू बाहेर शोधतो पण तो तर घरातलाच असतो. मी निघतो, तुला काय करायचं ते तुला माहिती आहे. असं म्हणत तो तिथून निघून जातो. इकडे शिवन्या आपल्या खोलीत बसलेली असते. तेवढ्यात दक्ष घरात येतो आणि जोरात ओरडतो, मिसेस सिंघानिया. त्याचा आवाज ऐकून शिवन्या आणि दिव्या दोघेही बाहेर येतात. शिवन्या दक्षला पाहून म्हणते, तू? तिचं वाक्य अर्धवटच राहतं कारण दक्ष मध्येच बोलतो. का? आश्चर्य वाटलं का मला असं जिवंत पाहून? हे ऐकून शिवन्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. दक्ष तिच्याकडे जातो आणि म्हणतो, मी तर तुम्हाला देवासारखं मानलं होतं. तुमचा प्रत्येक चूक बरोबर ऐकलं आणि तुम्ही मला हे फळ दिलं. तुम्ही माझी आई असूच शकत नाही. सांगा तुम्ही कोण आहात? हे हे काय बोलतोयस तू? तू वेडा तर झालेला नाहीस? तू अशी भाषा बोलतोयस तुझ्या आईशी? माझ्या आईचं नाव घेऊ नका तुम्ही. तुम्ही माझी आई नाही. काल तुमच्या सगळ्या गोष्टी मी ऐकल्या. हे ऐकून दिव्या धक्का बसल्यासारखी दक्षकडे पाहते, कारण लक्षात येतं तो तिच्याबद्दलच बोलतोय. दक्ष बेटा, हे काय बोलतोयस? आता खोट्याचा काही उपयोग नाही आहे आई. हे ऐकताच शिवन्यालाही समजतं की आता खोटं कामाचं नाही. ती तिचे भाव बदलते आणि एक कुटील स्मित देत म्हणते, हो, मी नाही तुझी आई. तुझे आईवडील एका कार अपघातात गेले होते. तुझा बाप माझा भाऊ होता. त्या अपघातात तुझी स्मरणशक्ती गेली होती. तेव्हा तू खूप लहान होतास, म्हणून तुला सांगणं सोपं गेलं की मीच तुझी आई आहे. संपूर्ण आयुष्य मी तुला प्रेम दिलं आणि तू काय केलं? त्या कालच आलेल्या मुलीमुळे माझ्याविरुद्ध गेला आणि म्हणून तुम्ही मला मारून टाकण्याचा आदेश दिला. दक्षचं हे ऐकून शिवन्या काहीच बोलत नाही, फक्त डोकं खाली करते. पण त्या झुकलेल्या डोक्याखाली तिच्या डोळ्यात अफाट द्वेष असतो, जो त्या क्षणी कोणी पाहू शकत नव्हतं. दक्ष फारसं काही न बोलता फक्त दोन शब्द बोलतो, गेट आउट. हे ऐकून शिवन्या आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहते. दक्ष, मी तुम्हाला घरातून हाकलत नाही, पण मी तुमच्यासोबत राहू शकत नाही. तुम्ही इतक्या वर्षांपासून माझी काळजी घेतली, प्रेम दिलं, त्याबद्दल thank you very much. Daksh, हे काय? मॉम, तुम्ही सांगितलं असतं तर मी स्वतःहून माझं प्राण देऊन टाकलं असतं, पण तुम्ही तर विश्वासघात केलात. दक्ष सिंघानिया काहीही सहन करू शकतो, पण विश्वासघात नाही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. दिव्या सगळं बघत असते, खूपच चकित होते. तिला काहीच समजत नाही की हे सगळं घडतंय तरी काय. तेवढ्यात तिच्या फोनवर एक नोटिफिकेशन येतं. ती त्यावर क्लिक करते आणि मेसेज वाचू लागते. जसं जसं ती वाचते तिच्या चेहऱ्याचे भाव बदलत जातात. इकडे सिया मोबाईलमध्ये काही आर्टिकल्स बघत होती, जिथे स्पष्ट दिसत होतं की दक्षची कंपनी बँकरप्ट झाली आहे. हे पाहून सिया रागाने म्हणाली, माझा विचार होता की मी तुझ्या कंपनीवर निशाणा साधला तर तू रागाने वेडाच होशील, पण तू तर काहीच केलंच नाही. शेवटी तुला करायचंय तरी काय? तेवढ्यात तिला एक मॅसेज येतो आणि तो वाचून तिच्या डोळ्यात लाल आग दिसते आणि तिच्या हातांची मुठ घट्ट बंद होते. दोन तासांनी सिया एका सुनसान वाड्याबाहेर येऊन उभी राहते. तेवढ्यात तिथे आणखी एक गाडी येते आणि त्यातून दिव्या बाहेर पडते. तिला पाहून सिया डोळे बारीक करत म्हणते, तू तू इकडे कशी? का? तूच तर मला मला कोणीतरी मेसेज केला होता, पण तुला पाहून वाटतं तुलाही केलाय. दिव्या अगदी बेफिक्रीने म्हणते, हा काही ट्रॅप तर नाही ना? सिया थोडी घाबरून म्हणते, इथे उभं राहून तर काही कळणार नाही, आत जाऊया. असं म्हणून ती जसं पुढे जाते तसं सिया तिचा हात पकडून म्हणते, मला आजवर ते कारणच समजलं नाही. कुठले कारण? तू मला नीट ओळखतही नव्हतीस, तरीही माझी मदत का करत आहेस? हे ऐकून दिव्या तिला एकटक पाहत म्हणाली, सिया, आता ही वेळ ह्या प्रश्नांची नाही, आत जाऊया. कोण जाणे आत आपल्यासाठी आणखी कोणता सरप्राईज वाट पाहतंय. हे ऐकून सिया काहीच न बोलता पुढे चालायला लागते. तो वाडा खूप जुना वाटत होता. त्याला पाहून सहज लक्षात येत होतं की तिथे कोणी राहत नाही. सिया त्या वाड्याला खूप बारकाईने बघत होती. दिव्या आणि सिया जेव्हा आत जातात तेव्हा तिथे काहीच दिसत नाही. खूप अंधार होता. सिया हळूच म्हणते, हे काय आहे? आपल्याला इथे बोलावलंय तरी कोणी आणि का? हे कुठलं विचित्र ठिकाण आहे? इतकं ती म्हणते तेवढ्यात एक मोठी स्क्रीन ऑन होते आणि त्यावर काहीतरी चालायला लागतं. ते पाहून दिव्या आणि सिया दोघेही धक्का खातात, कारण त्या स्क्रीनवर जे काही दाखवलं जात होतं ते एका सर्जरी रूमचं फुटेज होतं, जिथे त्यांची सर्जरी झाली होती. हे पाहून सिया जोरात ओरडून म्हणते, कोण आहेस तू आणि हे सगळं दाखवायचा काय अर्थ आहे? ब्लॅकमेल करायचं आहे का आम्हाला? मी म्हणते समोर ये, हिंमत असेल तर आत्ताच समोर ये. हिंमत तर खूप आहे माझ्यात, इतकी की तू कल्पनाही करू शकत नाहीस. हा आवाज ऐकताच त्या दोघी घाबरून जातात, कारण हा आवाज दक्षचा होता. सिया मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होती की हा दक्ष नसो, पण आज कदाचित देव तिचं ऐकायच्या मूडमध्ये नव्हते. अचानक सगळ्या हॉलमधल्या लाईट्स ऑन होतात आणि तेव्हाच त्या दोघींचं लक्ष जातं दक्षकडे, जो हळूहळू जिन्याने खाली येत होता. त्याच्या डोळ्यांमध्ये फक्त सिया होती. तो तिच्या दिशेने येत असतो. तेवढ्यात दिव्या त्याच्या समोर येते. तिला पाहून दक्ष आपलं कपाळ सोडतो आणि शांत पण थोड्या भीतीदायक आवाजात म्हणतो, माझ्या वाटेतून बाजूला हो, नाहीतर मी विसरून जाईन की तू कोण आहेस. हे ऐकून दिव्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहत बाजूला होते. हे पाहून दक्ष हसून स्मिर्क करतो. तो सियाच्या जवळ येतो आणि तिच्या गळ्याजवळ झुकून तिचा सुगंध घेऊ लागतो. तिचा वास घेताच त्याचे डोळे मिटतात. किती वेळानंतर तुझं अस्तित्व अनुभवतोय, अजूनही तुझा सुगंध तसाच आहे. सिया जी आत्तापर्यंत स्तब्ध उभे होती, काही सुचत नव्हतं तिला, पण दक्षच्या आवाजाने ती भानावर येते आणि त्याला ढकलत म्हणते, दूर राहा माझ्यापासून. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.